ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
हनुमान जाधव.
जाधव साहेब, सुप्रियाताई सुळे आणि कांचन कुल या परिसरात उभे आहेत. कुणाचा जोर आहे?
जोर आमच्याकडे राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. सुप्रिया सुळे. का बरं?
आता मतदारसंघातलं पूर्ण मला माहिती नाही, पण इथं गावापुरतं बोलतो.
गावात राष्ट्रवादी जोरात. मागच्या वेळेस कोणाला परिस्थिती जास्त होती, जानकरांना होती का सुप्रिया?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे. किती मतदान आहे साधारण?
आमच्या गावात आता 1400-1500 मतदान आहे.
सुप्रियाताईंना मागच्या वेळेस किती झालं होतं?
मागच्या वेळेस कमी मतदान, म्हणजे कमी होतं मतदान, आता मतदान वाढले, पण होणाऱ्या मतदानातलं 75-80% मतदान झालं.
रहिवासी
सुप्रियाताईंना. तुमचं काय नाव?
नाही नाही, तुमचं बोला की
नाही नाही,
नाव सांगा.
नाव हिम्मत हिम्मत हांडे.
हां, खंडे. काय परिस्थिती या परिसरात? विकासाची कामं कोणी केल्यात? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल,
पाणीच नाही अजून तसं.
पिण्याच्या पाण्याचे हाल आहेत,
हा,
ते कुणीच काम नाही केलं.
पाण्याचा
राष्ट्रवादीने केलं नाही, काँग्रेसने केलं नाही, शिवसेना भाजपने केलं नाही. गेले
पाण्याचे हाल आहेत.
पाण्याचं सगळं टँकर चालू आहे गव्हर्नमेंट.
गेले 3 वर्ष कंटिन्यू टँकर चालू आहे. गेले 3 वर्ष कंटिन्यू टँकर चालू आहे आमच्याकडे, कंटिन्यू.
दुष्काळ परिस्थिती.
आता काय कॉर्पोरेशननी पाणी सोय केली पाहिजे कशी?
नाही ना, करीत नाही ना कोण, लक्षच देत नाही आमच्याकडे कोणी. हे आम्ही विभागलं गेलो, पूर्वी आम्ही इकडं कॅन्टोन्मेंटला होतो, त्याच्यानंतर इकडं पुरंदरला टाकलं.
हां,
गावाचं मतदान छोटंसं असल्यामुळं इकडं कोण लक्षच देत नाही. ते एवढ्या मतदानाने काय फरक पडतोय? ह्या अशामुळेच चाललंय सगळं.
सुप्रियाताई काय मदत करत नाही?
सुप्रियाताई येतात, मदत करतात, पण म्हणजे असं मोठ्या लेवलवरचे, म्हणजे पाणी झालं, म्हणजे आता आम्हाला बाकी सगळ्या सोयीसुविधा आहे, पण पाण्याची समस्या खूप मोठी.
सुप्रियाताईंनी काय पवार चॅरिटेबल ट्रस्टचं एखादं एज्युकेशनल कॉम्प्लेक्स काढले का? इंग्लिश मिडियम स्कूल
नाही आमच्या गावात तरी
नाही आहे. विद्या प्रतिष्ठान एखादं कॉलेज वगैरे आले की काय आले नाही.
गावात नाही.
तर पुण्यापासून हा तसा जवळचा परिसर आहे.
पुण्यापासून म्हणजे कॉर्पोरेशनच्या तिन्ही बाजूनी बाउंड्रीवर आहे आम्ही.
हां,
म्हणजे आज पुणे मध्यवर्ती स्टेशन घेतलं, GPO पासून 13 किलोमीटरवर आमचं गाव आहे.
मग आता हे कॉर्पोरेशनमध्ये गेले का नाही अजून?
नाही गेलं नाही.
नाही गेलेलं अजून. ग्रामपंचायत होती.
ग्रामपंचायत सरपंच गायकवाड म्हणून आहे, ते आमच्याच आहे.
सरपंच कोण आहे? कुठल्या पक्षाचे? राष्ट्रवादी. मग आता मेन काय काय इथले प्रश्न काय काय आहेत प्रमुख?
प्रश्न आता फक्त पाण्याची समस्या आहे, बाकी सगळं सगळं
रस्ते झालेत,
सगळं लाईट, रस्ते सगळं झालंय.
सगळं
रस्ते लाईट कुणी केले?
ड्रेनेज वगैरे.
हे सगळं काँग्रेस राष्ट्रवादी केलं. ही समोर गाडी दिसते सुप्रियाताईंच्या फंडातून आहे.
ग्रामपंचायतीने. बर.
बोला की, तुमचं काय नाव?
बोल की, बोल. बोला
बोला. ग्रामपंचायत सदस्य, गावच्या विकासाची कामं सांगा की.
अरे बोलले आमचे, बोलले. आता ग्रामपंचायत करते ना आमच्या गावचा विकास.
काय काय चाललंय सध्या
आता
ग्रामपंचायतीमार्फत भरपूर कामं केले.
काम?
ग्रामपंचायत चालले. आता हे काय रोडच्या लाईटी बसवल्यात बघा आम्ही, स्ट्रीट लाईट आहे मोठ्या.
हां,
परत अंतर्गत कॉन्क्रीट रस्ते बी झालेले बरेचसे, कारण आमच्या म्हणजे वरून निधी बी येतोय बरेचसा, परत ग्रामनिधी बी म्हणून गाव चांगलं जमा होतं. बरेचसे कामं म्हणजे ग्रामपंचायत होतात आमचे. बाकीचं बापूंनी बी आता हे रोडचं काम म्हणजे बरेचसे म्हणजे हे केले.
शिवतारे बापूंनी केलं.
हां, म्हणजे असं बापू म्हणजे म्हणत होते असं
नाही, हे पूर्वीच्याच ह्याच्यातलं मंजूर आहे काम.
पूर्जा चालू आहे, काम चालू आहे व्यवस्थित.
दिवसापूर्वी गावात पीर साहेबांची यात्रा झाली, त्यावेळेस सगळे तरुण एकत्र येऊन असं ठरलं की गावात कुठल्याही पक्षाचं राजकारण करायचं, ज्याला कोणाला मतदान करायचं त्याने करायचं. ज्यावेळेस आपली गावची निवडणूक असेल त्यावेळेस बिनविरोध करायची, किंवा बिनविरोध नाही झाली तर सगळ्या पक्ष असेल ते पक्ष बाजूला सोडून आपल्या गावच्या पातळीवर लढायचे.
गाव पातळी एकत्र यायचं.
आणि गाव पातळीवरची ह्याच्या पूर्वीची पण आणि आत्ताची पण कामं गावच्या फंडा म्हणजे गावच्या विकास निधी ग्रामपंचायत गावच्या विकास निधीतूनच चाललेले आहे.
अवताडे हांडेवाडी ग्रामपंचायत.
आज एवढ्यात 1300-1400 मतदान असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ 2 ते 2.25 कोटी रुपये खर्च करून ड्रेनेज लाईन केली. अशी कोणत्याच गावात ड्रेनेज लाईन
ग्रामपंचायतीने केले.
ते सो खर्चाने केली आम्ही.
बर बर
आणि ही अशी कुठल्याच गावात ड्रेनेज लाईन नाही, तुम्ही ती बघू शकता.
बर.
ही कॉर्पोरेशन सारखी एकदम मोठी की त्यातून माणूस चालत जाईल एवढी मोठी ड्रेनेज लाईन बनवलेली. त्यामुळं भविष्यात काय आमच्याकडे ड्रेनेज लाईन, रस्ते, स्ट्रीट लाईट, लाईट सगळं व्यवस्थित आहे.
म्हणजे भविष्यात काय अडचण येणार?
फक्त पाण्याचा प्रॉब्लेम आहे आम्हाला.
काय करावं लागेल पाणी प्रश्न सोडवण्यासाठी?
पाणी आम्हाला कॉर्पोरेशननी द्यायला पाहिजे. तसं काही काळ आम्हाला कॉर्पोरेशननी पाणी दिलं पण होतं, 1-2 महिने पाणी पण आलं होतं.
बर.
इथं समोर टाकी आहे, पाईपलाईन आहे, हे सगळे पाईपलाईन वगैरे सगळे उकरून टाकली. त्याच्यानंतर मग आम्हाला परत काही पाणी आलंच नाही. तर कॉर्पोरेशनने आम्हाला पाणी द्यावं.
कायम स्वरूपाचा जर पाणी प्रश्न सोडवायचा असेल.
कायम स्वरूपाचा पाणी प्रश्न सोडवायचा असेल तर कॉर्पोरेशनच सोडू शकतो, कारण काही इथं पाण्याला आता सोर्स नाही कुठं. आमचं जवळजवळ 28 लाख रुपये मंजूर झालं होतं पाठीमागच्या टर्मला. त्यावेळेस विहीर खोदायची आणि पाणी आणायचं, पण आम्ही 2-3 ठिकाणी बघितलं पण पाण्याचा सोर्सच कुठं दिसेना. त्यामुळं शासनाचं पैसे वायफळ घालून उपयोग नाही, त्यामुळं तो प्रस्ताव आमचा तसंच राहिला. आज पाण्याचं एवढं हाल आहे की तुम्ही बघताय एका एका सोसायटीत आता आमचं एका एका गावा एवढी लोकं राहायला आल्या, पण खूप अडचणी, प्रत्येकाला पाण्याचं टँकर विकतच घ्यावं लागतं.
बरोबर.
आमची पाण्याची समस्या ही सुटली ना तर हांडेवाडी केंद्रबिंदू म्हणून एक नंबरचं गाव आहे. फक्त इथं पाण्याची समस्या आहे, बाकी सगळे.
धन्यवाद.
Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही देशात अत्यंत अटीतटीची आणि प्रतिष्ठेची झाली आहे. पवारसाहेबांच्या कन्या खासदार सुप्रिया सुळे या ठिकाणाहून तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. हा पवारसाहेबांचा बालेकिल्ला समजला जातो, परंतु यावेळेस प्रथमच भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. मागच्या वेळेस महादेव जानकर हे अनोखे उमेदवार असतानाही त्यांना 4,52,000 मतं मिळाली होती आणि सुप्रियाताई फक्त 70,000 मताच्या काठावर त्या पास झाल्या होत्या. अजितदादा पवारसाहेब यांना 3.5, 4 लाख, 4.5 लाख असं मताधिक्य मिळत होतं. हे मताधिक्य मागच्या निवडणुकीत घडलेलं आहे आणि त्याच्याच आधारावर भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे. तर या परिसरामध्ये आपण वडकी, हांडेवाडी, अवताडेवाडी या परिसरातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. आपल्यासमोर सभापती आहेत. या परिसरातले विकासाची कामं, जनतेचे प्रश्न कसे सोडवले जातात, कोण सोडवत आहे आणि मतदारांचा कौल कोणत्या बाजूने आहे याविषयी त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. सभापती, आपलं काय नाव?
सचिन सुभाष घुले, हवेली पंचायत समिती उपसभापती.
बोले. पंचायत समिती सभापती आहात, उपसभापती. काय विकासाचं काम कोण करतं या परिसरात?
निश्चितच आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या 16 गावांमध्ये ZP आणि पंचायत समिती दोन्ही राष्ट्रवादीची काँग्रेस पक्षाच्या ताब्यात आहेत. खासदार इथं सुप्रियाताई सुळे आहेत. सुप्रियाताईंच्या माध्यमातून, ZPच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आणि येथील बहुतांश ग्रामपंचायती ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे सगळे सरपंच स्थानिक ठिकाणी त्या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून या भागाचा विकास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच वतीनं या भागात जनसामान्यांचा विकास करण्याचं काम या भागामध्ये होतंय.
सुप्रियाताईंनी गेल्या 10 वर्षात काय काय कामं केली?
अनेक कामं केले. ताईंचा बघितलं तर तुम्ही जनसंपर्क फार दांडगा या ठिकाणी या संपूर्ण 16 गावांमध्ये त्या ठिकाणी आहे. जनसामान्यांचे माता कॉर्पोरेशनमध्ये जी गावं गेली ते गावांचे प्रश्न सोडवण्यासाठी ताईंनी काम केले, शेतकऱ्यांसाठी ताईंनी काम केले, बचत गटासाठी काम केलं. इथले लाईटचे प्रश्न असतील, 16-16 तास या ठिकाणी लोड शेडिंग होतं, ते ठिकाणी सिटीची लाईट या ठिकाणी जोडून तो देखील प्रश्न ताईंनी या ठिकाणी मार्गी लावला आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कचरा डेपोचा फार मोठा प्रश्न या भागाला भेडसावत होता. कचरा डेपोमध्ये वारंवार त्या ठिकाणी भेटी देऊन ताईंनी कचरा डेपोचा प्रश्न आज तुम्ही बघताय गेली 2-4 वर्षामध्ये कुठलंही आंदोलन त्या भागात झाले नाही. अशी अनेक विकासाची कामं ताईंनी या भागामध्ये केलेली आहे. खासदार फंडातनं रस्त्याची कामं असतील, त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या काही लाईन्स असतील, त्या ठिकाणी ताईंनी वेळोवेळ त्या ठिकाणी पाठपुरावा करून कामं केलेली आहेत.
आता भविष्यात ताईंच्याकडून आणखी काय कामाची अपेक्षा आहे?
नाही, ताईंचा कामाचा सपाटा हा फार जास्तीचा आहे आणि ताई नेहमीच या भागात लक्ष देत असतात. या ठिकाणची जी पाण्याची समस्या आहे, आता प्रचारामध्ये फिरत असताना ताईंनी त्या ठिकाणी लोकांना आश्वासन दिले की इथून आंबेगावपासून ते फुरसुंगी शेवाळवाडीपर्यंत एक फार मोठी योजना ही ताईंच्या विचारात आहे आणि ते पुढच्या 5 वर्षामध्ये त्या कार्यान्वित करणार आहेत, असा शब्द इथल्या मतदारांना ताईंनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि ताई जेव्हा शब्द देतात तो तो नेहमीच पूर्ण करतात, अशी आपल्या सर्वांना त्यांच्याबद्दल माहिती सगळ्यांना आहे.
तुमचं काय नाव?
भानुदास मोडक.
काय करता तुम्ही?
मी व्यवसाय.
व्यवसाय. काय परिस्थिती इथं ताईंची आणि पंचांकडून?
परिस्थिती ताईची आता कामं सध्या चांगली आहेत, म्हणजे चालू आमच्या इथं. आणि बंधू बी आमचे आता या गावचे उपसरपंच आहेत, त्यामुळं ताईंचे किंवा पंचायत समिती सभापती आमच्याच मतदारसंघातले उपसभापती, सभापती ZPला पंचायत आपलं समाज कल्याण सभापती आमच्या इथले, त्यामुळं जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्याच माध्यमातून वडकीत कामं भरपूर झाले आणि चालू आहेत सध्या परिसरामध्ये.
हां, बरं. तुमचं काय नाव?
अविनाश मोडक.
उपसरपंच कुठले?
उपसरपंच अविनाश मोडक.
हां, मोडक. काय करता तुम्ही? व्यवसाय. काय परिस्थिती या परिसरात?
परिस्थिती जर सांगायचं म्हणलं तर त्यांनी भरपूर कामं या ठिकाणी केलेली आहेत.
भरपूर म्हणजे काय काय?
तर म्हणजे गायकवाडवाडी ते पालखी महामार्ग रस्ता 2.5 कोटी रुपयापर्यंत पूर्ण आहे काम, आता चालू बी होईल.
हां.
त्याच्यानंतर कालेत पायथा रस्ता आहे, 1 कोटी 51 लाख रुपये. मस्तानी तळ्याचा रोड आहे 1.5 कोटी रुपयापर्यंतचा, ते ताईंच्या माध्यमातून कामं पूर्ण आहेत. परत PMRDचा ताईंनी मस्तानी तलाव पूलचं काम म्हणजे ताईंच्या माध्यमातून झालं.
नाही, फोन करा. जेवायला काय असलं
तुमचं काय नाव?
सुभाष मोडक, वडकी उपसरपंच.
हां,
तुम्हाला फोन
ताईंच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर 16 गावाचं टोटल मतदान 1,31,000 मतदान आहे आणि पूर्ण आमच्या इथं म्हणजे सभापती जिल्हा परिषदचे असो, पंचायत समितीचे असो, यांच्या मार्गदर्शनाखाली टोटली ताईंचं रोज दर मंगळवारी फोन असतो प्रत्येकाला, बाबा काय कुठं चुकलं आहे का, कुठं काय, मग मुलींचं असो, लेडीजचा काय विषय असो, शेतकऱ्यांचा काय विषय असो, मग लेडीजला बाबा लांब आहे तिथून सायकली देण्याचं काम, प्रत्येक शाळेला सायकली वाटप करायच्या, हे अशी मोठी मोठी कामं आहेत.
मग मनीषाची हॅलो, ती जेवायला कोणी बोलावलं होतं ना बापू बोलतोय. हा. हा.
म्हणजे आणि ताई
वडकीत किती मतदान?
ताट गेल्यात लोक थांबले.
वडकीमध्ये 7,800 मतदान आहे.
घरी आहे का?
नाही, 7,800
मग मागच्या वेळेस सुप्रियाताईंना जास्त झालं का जानकरांना?
बघू, मी गणेश गावात होता आता, मी विचारतो मुलगा
नाही, ताई
ताई. त्यावेळेस कितीचं लीड होईल?
हां.
आत्ता 90% होईल.
90%.
बरोबर.
तुमचं काय नाव?
नाही विचारलं.
बोला की.
आणि किती शिक्षण आहे?
आठवी दहावी शिकलो. माझं दहावी शिक्षण आहे.
काय करता?
मी बिल्डिंग मटेरियल व्यवसाय करतो.
बर.
ताईंच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर या ठिकाणी ताई सातत्याने या भागात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर अशा प्रमाणात या ठिकाणी कामं केलेली आहेत. आमच्या गावात म्हणजे पिण्याच्या पाण्याचा विषय असेल त्या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून 14-15 कोटी रुपयाची या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून गेल्या पंचवार्षिकमध्ये मोठी पाण्याची लाईनची व्यवस्था या ठिकाणी ताईंच्या माध्यमातून झालेली आहे. ताईंच्याबद्दल अजून सांगायचं जर म्हटलं तर ताई ह्या स्टँडिंग 10 वर्ष झालं खासदार आहेत या भागाचे, त्यामुळं एवढा काही म्हणजे फरक असा काही मतदानावरती पडणार नाही असं आम्हाला वाटतंय.
ते मानकरी जेवायला सांगितलं होतं, लगेच येत आहे का? घरी आहे का?
आणि जास्तीत जास्त मतदान हे आम्ही वडके गावामधून ताईंना देणार हे निश्चित आहे.
या लवकर मीडियावाले
जांभरे होळकरवाडी.
होळकरवाडी.
व्यावसायिक आहे मी. आता यांनी ताईंची मोठी मोठी कामं सांगितली.
हां
ॲक्च्युअली ताईंनी गोरगरिबांसाठी सुद्धा भरपूर कामं केली.
हां.
आमच्याकडे जे कानाच्या मसनी, माझ्या गावात 40 लोकांना मसनी दिल्या होळकरवाडीत, कोणाला काठ्या दिल्या, अपंगांना पाय बसवून दिले.
बर. बर.
मध्ये रोहितदादांनी आरोग्य शिबिर घेतलं, प्रत्येक गावातले 100-150 लोकांना त्याचा प्रत्यक्ष लाभ झाला. प्रत्येक गावातल्या 3-3, 4-4 त्यांच्या ताईंच्या माध्यमातून शस्त्रक्रिया पार पडल्या ताईंच्या माध्यमातून. आणि असे आमच्या एकमेव खासदार आहे. म्हणजे मी राजकीय जीवनात मी 1989 पासून काम करतोय. पूर्वी आम्ही पुणे शहरात होतो, शहरापासून 7-8 किलोमीटर आमचा मतदार गाव होतं, पण आम्हाला खासदार 5-5 वर्ष पाहायला मिळत नसायचा. आज आमची अशी परिस्थिती पाहायलाच मिळत नसायचा पुण्याचा.
पूर्वी खासदार तुमच्या पुढे. हां.
आज आता ताई बारामतीच्या असून आम्ही एवढा लांब राहतो बारामतीपासून, पण दर सोमवारी ताई प्रत्येक नागरिकाला पुण्यात भेटतात. असे एकमेव खासदार असतील की दर सोमवारी 10 ते 5 या वेळात संसदेत नसताना पुण्यात ताई प्रत्येक कार्यकर्त्याला भेटतात. आमच्या राजकीय जीवनात मी पाहिलेला एकमेव खासदार आहे आजपर्यंत. त्यामुळं ताई 100% या भागातून लीडमध्ये राहतील. गेल्या वेळी मोदी साहेबांची लाट होती, आता कुठली देशात लाट राहिलेली नाही, काय नाही. त्यामुळे 101% ताई लीडमध्ये असतील.
तुमचं काय नाव?
केशव केशव विलास मोरे.
हां, काय परिस्थिती आहे?
जोरात बोला.
इथं 100% सुप्रियाताई सुळेच मतदान जास्त घेणार वडकी गाव.
का बरं?
कारण काय आहे, ताईंच्या माध्यमातून बरीच कामं झालेली आहेत आमच्या गावात. सायकल वाटप झाले, बाकीची पाईपलाईन, पाण्याच्या पाईपलाईनची हे झालेले आहेत. आणि आमचे चुलते ग्रामपंचायत उपसरपंच आहेत, त्यांच्या माध्यमातून पण बरेचसे फंड तिथून आलेले आहेत, झेडपीतून. आपल्या सभापती सुरेखा चौरे समाज कल्याण यांच्यामार्फत आम्हाला बरंच फंडिंग आलेलं आहे.
ताईंनी दिल्लीचा काय निधी आणलाय का? दिल्लीवर मोठ्या प्रमाणात एखादा प्रकल्प आणला का या परिसरात?
दिल्लीहून ताईंनी आम्हाला एक पाण्याच्या लाईनसाठी हे केलं होतं. त्यांनी एक फंड दिला आपल्या रस्त्याचा एक
MSCBचं मोठं काम केलं
MSCBचं
वयोश्री योजना,
होतं.
एक मोठं.
6 कोटी 76 लाख रुपयाचं
76 लाखाची योजना.
योजना आहे केंद्र सरकारच्या योजनेमध्ये भारतामध्ये एक नंबरचं काम ताईंनी केंद्र शासनाची जी योजना आहे ती या भागामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणलेली आहे आणि त्याचा अनेक, जसं भरत झांबरेंनी सांगितलं, अनेक लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. वैयक्तिकरित्या कानाचं मशीन असेल, काठीचं वाटप असेल, चष्मे वाटप असतील, अपंग असतील तर त्यांना हात असेल, पाय असेल, असे व्हीलचेअर असतील, अशा अनेक गोष्टी ताईंनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणूनच आज भारतामध्ये एक नंबरचं काम ताईंचं त्या ठिकाणी आहे. आणि हे कामं पाहूनच, लोकांच्या जनसंपर्क पाहून, लोकांच्या कामांची तळमळ पाहून, लोकांचे प्रश्न संसदेमध्ये प्रभावीपणे मांडल्यामुळेच त्यांना सलग 5 वर्ष संसदरत्न म्हणून त्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला आहे. आणि त्याचा आम्हाला या सर्व बारामतीच्या सर्व मतदारसंघाला त्याचा फार मोठा अभिमान आहे. आणि म्हणूनच ही बारामती लोकसभा मतदारसंघातली जनता ताईच्या मागे ठामपणे उभी आहे. आणि गेल्या वेळेस जी मोदीची लाट होती ती लाट आता कुठेही दिसत नाही. आणि मोदीच्या लाटेमध्ये तुम्ही जसं म्हणल्याप्रमाणे जे अनेक उमेदवार इथून मागच्या काळामध्ये उभे होते, मग कांताताई नलावडे असतील, महादेव जानकर असतील आणि आता या कुलताई उभे आहेत. कुठल्याही त्यांच्या भाजपच्या उमेदवाराने मतं मिळून गेल्यानंतर, हरल्यानंतर कुठल्याही भाजपच्या त्या बारामती मतदारसंघामध्ये कुठलंही काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं नाही आहे. ही जनता त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातली फक्त निवडणुकीपुरतं त्यांचा उपयोग करतात, निवडणुकीपुरतं या ठिकाणी येतात आणि हरल्यानंतर त्या ठिकाणी निघून जातात. प्रत्येक वेळेस नवीन उमेदवार या ठिकाणी देतात. कुठल्याही जनतेचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं नाही. गेल्या 10 वर्षापासून, त्याच्या अगोदर 2 वर्ष ताई राज्यसभेच्या खासदार होत्या, गेल्या 12 वर्षापासून ताई या भागामध्ये लोकांची जनतेची कामं करण्यासाठी अहोरात्र दिवस रात्र त्या ठिकाणी काम करतायत. आणि आता देखील या भागातील जनता सुप्रियाताईंनाच निवडून देणार आहे. म्हणून आता जे काही उमेदवार उभे आहेत ते फक्त निवडणुकीपुरते या ठिकाणी येऊन सामदाम दंडभेदाचा उपयोग करून त्या ठिकाणी लोकांना दिशाभूल करून मतं घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि ज्या लोकांनी मतं दिलीत त्यांचा परत ते विसर पाडणार आहेत आणि परत दौंडला जाऊन दौंडमध्ये काम करत राहणार आहे. या कुठल्याही बारामती मतदारसंघामध्ये जो पाठीमागचा इतिहास आहे तोच पुढं परत येणार आहे, अशी या ठिकाणी मी या निमित्तानं तुम्हाला सांगू शकतो. आणि कुठलीही अटीतटीची इलेक्शन या ठिकाणी नाही आहे. आज सगळ्या जनसामान्यामध्ये फक्त ताई आणि ताईंचाच विचार त्या ठिकाणी सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे. अनेक प्रश्न आहेत की केंद्रामध्ये शेतकऱ्यांचे हाल आहेत, बेरोजगारांचे हाल आहेत, नोकऱ्या कुठं नाही आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये या लोकांनी फसवले, फेकू आश्वासनं दिलीत, लोकांना फक्त आश्वासनावरच ठेवले, कुठलंही काम पूर्ण केलेलं नाही. खरं तर आपण देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून केंद्र सरकारला पण प्रश्न विचारले पाहिजेत. आज मोदी साहेब पंतप्रधान आहेत, पंतप्रधान असताना त्यांनी भाषणामध्ये 60 वर्ष काँग्रेसनी काय केलं, 60 वर्ष काँग्रेसनी काय केलं हे विचारूनच तुम्ही सत्तेत आलाय, परंतु आता 5 वर्ष तुम्ही काय केलं हे जनतेला सांगितलं पाहिजे. असं कुठलंही न सांगता तुम्ही फक्त जनतेमध्ये पुलवामाची गोष्ट करता, तुम्ही सैनिकांच्या नावाने मतं मागता, बाकी दुसरे कुठलं पवार साहेबांच्या घराण्यावर बोलता, गांधी कुटुंबियांच्या घराण्यावर बोलता, गांधी कुटुंबियांचा इतिहास आज आपण बघतोय. नेहरू पंतप्रधान होते, त्यांनी स्वातंत्र्यासाठी 10-12 वर्ष जेलमध्ये काढली. आज नवीन पिढीला त्याच्याबद्दल थोडीशी कमी माहिती आहे, परंतु आज इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील, यांनी देशासाठी बलिदान दिले. 50 वर्ष पवार साहेब या भागामध्ये काम करत असतात. राजकीय जीवनामध्ये त्यांनी 50 वर्षात जनसामान्यांची सेवा केलेली आहे, देशाची सेवा केली आहे. शेतकऱ्यांसाठी कुठलाही माणूस आज तुम्ही देशामध्ये कुठलाही माणसं तुम्ही शेतकऱ्याला विचारा तर शेतकऱ्यांचा जाणता राजा कोण, तर फक्त पवार साहेब आणि पवार साहेबांचंच नाव त्या ठिकाणी घेतलं जातं.
इथं या, इथं बोलायचं.
आणि म्हणून आज देखील तुम्ही देशात कृषी मंत्री कोण म्हणून तुम्हाला जरी पत्रकार असला, तुम्हाला तरी विचारलं तरी तुम्हाला 5 मिनिटं आठवावं लागतं. परंतु 10 वर्षापूर्वी पवार साहेबांनी जी कामं केली, 10 वर्षात ती जी कामं आहेत ती जनसामान्यापर्यंत पोहोचवली. मग त्याच्यात ऐतिहासिक 72,000 कोटीची कर्जमाफी असेल. आता देखील साहेबांनी सांगितलंय कुठलंही ऑनलाईन प्रक्रिया नाही, कुठलीही काही प्रक्रिया न करता शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचं कर्ज सत्ता आली तर आम्ही त्या ठिकाणी कोरं करू आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊ. आता देखील साहेबांनी सांगितलं. आणि साहेबांनी मागच्या वेळेस कुठलीही घोषणा न करता देशातल्या शेतकऱ्यांची अडचण समजून 72,000 कोटीची त्या ठिकाणी कर्जमाफी केलेली होती. आताही तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना एक पुन्हा उभं करण्याची गरज आहे आणि शेतकऱ्यांना पुन्हा उभं करायचं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि आघाडी हीच सत्तेत आली पाहिजे, जेणेकरून जनसामान्यामध्ये, शेतकऱ्यांमध्ये, कामगारांमध्ये एक चांगली भावना त्या ठिकाणी निर्माण होईल अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून परत एकदा सर्व जनतेला त्या ठिकाणी आश्वासन करतो की आपण सुप्रियाताई सुळे यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा.
ताई, काय नाव तुमचं?
संगीता मोडक, हवेली तालुका सरचिटणीस.
काय परिस्थिती आहे ताईंच्या काम?
ताईंची कामाची परिस्थिती बघितली तर ताई आहे ना घराघरात पोहोचलेले आहेत आमच्या वडकी गावाच्या. 6 महिन्यातून एकदा तरी ताईंचा दौरा आमच्या वडकी गावात होतो.
महिलांसाठी काय काम केलंय का त्यांनी?
महिलासाठी ताईंनी बचत गटाच्या माध्यमातून भरपूर कामं केलेले आहेत.
काय रोजगार उपलब्ध केलाय? काय केलंय?
प्रशिक्षण दिलेले आहेत महिलांना, कागदी पिशव्यांचं भरपूर प्रशिक्षण दिलेलं आहे आणि पोळी भाजी केंद्र चालू केलेले आहे ताईंनी. बचत गटासाठी भरपूर सुविधा केलेली आहेत.
पवार चॅरिटेबल ट्रस्ट आणि विद्या प्रतिष्ठान याच्या माध्यमातून काय इंग्लिश मीडियम स्कूल, एखादं law college, agriculture college proposal आहे काय?
हां,
काय
आहे की मगरपट्टा सिटीमध्ये ताईंनी केलेली आहे सुविधा.
मगरपट्टा सिटीत काय केलंय?
स्कूल आहे पवार.
पवार.
पवार चॅरिटेबल ट्रस्ट या परिसरात, वडकीच्या परिसरात काय आहे केलं?
हां हां. वडकीच्या परिसरात बघितलं तर ताईंनी भरपूर कामं केलेली आहेत ताईंच्या माध्यमातून आणि महिलांसाठी बी भरपूर व्यवसाय म्हणजे बचत गटाच्या मार्फत दिलेले आहेत ताईंनी.
मग आता ताईंना किती मतदान होईल या परिसरात?
तरी अंदाजे आमचं आहे ना, आम्ही होईल तेवढा प्रयत्न भरपूर करणार आहे, होईल त्या मताधिकाऱ्यांनी ताईला निवडून देणार आहे आम्ही.
कशासाठी ताईंना निवडून द्यायचे तुम्हाला?
ताई आमच्या म्हणजे ताई हक्काचे आहेत आमच्या. हां.
16 गावांमध्ये निश्चित यावेळेस ताईंना भरघोस असं मताधिक्य या ठिकाणी मिळणार आहे असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करतो.
काय झालं परिस्थिती तुम्हाला मी सांगतो, तुम्ही जे सांगताय मागची लोकसभा, मागची विधानसभा यामध्ये हवेली मतदारसंघातूनच भारतीय जनता पक्ष शिवसेनेला आघाडी मिळाली.
शिवसेनेला
विधानसभेला सुद्धा खालून लीड मिळाल्यामुळे ते आमदार झाले.
तुम्ही त्याच्यानंतरच्या झेडपी पंचायत समितीचे इलेक्शन घ्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, त्यामुळं मताधिक्य ताईंना
त्यामुळे या भागात स्थानिक काम करत असताना आणि सर्व ग्रामपंचायती, सर्वच्या सर्व ग्रामपंचायती या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचाराचे आहेत. तिथले आता वडकीचे सरपंच असतील, होळकरवाडीच्या सरपंच असतील, तुमच्या वडाचेवाडीच्या सरपंच असतील, पिसोळीच्या सरपंच असतील, अंडेवाडीच्या सरपंच असतील, तुमच्या बांगडेवाडी, भिलारवाडी, गुजर निंबाळकरवाडी या सर्व कुठल्याही 18 गावामध्ये त्या ठिकाणी शिवसेनेचा सरपंच किंवा उपसरपंच अशी कुठलीही पदाधिकारी त्या ठिकाणी नाहीत.
कुठे शिवसेने सरपंच दाखवा ना आम्हाला. सरपंच.
स्थानिक विकास देखील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरपंच आणि तिथले सर्व सहकारी त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून आम्हाला ठाम विश्वास आहे, मागच्या वेळेस जरी काही घडलेलं असलं तरी यावेळेस अधिकचं मताधिक्य हे सुप्रियाताई सुळेंनाच मिळणार आहे असं मी या ठिकाणी ठाम सांगू शकतो.
कुणाला बोला. हवेलीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं वातावरण कसं आहे? काँग्रेस प्रामाणिक काम करतंय का?
अतिशय चांगलं वातावरण हवेलीच्या 18च्या 18 गावामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेकाप आणि सर्व मित्र पक्षाचे कवाडे गट, अतिशय चांगलं वातावरण या 16 गावांमध्ये आहे. विशेष करून संजय जगताप जिल्हा अध्यक्ष यांनी देखील आघाडी या ठिकाणी काँग्रेसच्या सर्व नेत्यांना घेऊन हवेलीमध्ये घेतलेली आहे आणि त्यांच्या बरोबरीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते देखील अतिशय जोमानं काम करतोय आणि हे अतिशय मन मिळाऊ या ठिकाणी आमचं सगळ्यांचं झालेलं आहे, मनोमिलन झालेलं आहे आणि त्यातूनच आमचा रिझल्ट आणि त्याच यांनी आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतोय की हवेलीमधनं अधिकचं मताधिक्य ताईंना या ठिकाणी मिळणार आहे. संजय जगताप रात्रंदिवस या भागामध्ये आवर्जून लक्ष देत आहेत. मग त्याच्याबरोबर आमचे जालिंदर भाऊ कामटे असतील आणि आमचे सर्व सहकारी मग पुरंदरचे असतील किंवा हवेलीमधले असतील, सगळे ते एकजुटीने काम करून या ठिकाणी मताधिक्य आम्ही निश्चित देऊ. या निमित्तानं मी आपल्याला त्याच्याबद्दल खात्री देतो.
धन्यवाद.